प्रवीण दरेकरला मुंबईच्या सामान्य जनतेने चक्क हकलवून लावलं. तर त्याचं झालं असं की भाजपचे आमदार प्रवीण दरेकर मुंबईच्या कांदिवली येथे एका कार्यक्रमासाठी आले होते. मराठा समाजाविरोधात आणि मनोज जरांगे पाटील विरोधात दरेकर यांनी खोचक टीका केली होती. हाच राग आता प्रत्येक marathi माणसामध्ये उतरला आहे. त्यामुळे मुंबईच्या कांदिवली समतानगर येथे एक सभा भरवण्यात आली होती आणि त्याच ठिकाणी प्रवीण दरेकर भाषण देण्यासाठी आले होते. परंतु तेथील marathi जनतेने यांचा अपमान करून त्यांना तिथून पळवून लावले. नाविलाजाने प्रवीण दरेकर यांना मान खाली घालून अख्ख्या मराठा समाजामधून बाहेर निघावं लागले. ही तर फक्त सुरुवात आहे, पुढे पुढे बघा काय होतंय, असं marathi जनतेने प्रवीण दरेकर यांच्या तोंडावरती घोषणा केल्या. लोकसभेमध्ये जसे भाजपला पाडले तसेच विधानसभेमध्ये देखील भाजपला पाडणार अशा लोकांनी अनेक घोषणा केल्या.